नमस्कार शेतकरी मित्रांनो, Daulat Suryavanshi Agrhi चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये बरेच भारतामध्ये फळबाग आहेत आणि हा जो महिना आहे हा मार्च महिना एंडिंग होत आहे, संपत आहे आणि पुढील जे दोन महिने आहेत ज्यामध्ये एप्रिल महिना आणि मे महिना यामध्ये खूप कडक ऊन राहणार आहे, हाय टेम्परेचर राहणार आहे, चाळीस पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमान राहणार आहे. तर मग अशा तापमानामध्ये आपल्याला आपल्या फळबागातलं व्यवस्थापन कसं करायचं या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण बघू. तत्पूर्वी जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा, कारण माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर शेतकरी मित्रांनो, यामध्ये साधारण तुमच्याकडं जो फळबाग आहे, आता या ठिकाणी आपण आंबा हा फळबाग आलेला आहे. यामध्ये हे साधारण दोन दोन वर्षाचे ते अडीच वर्षाचे झाडं आहेत. या ठिकाणी भरपूर असा जो मदर प्लांट आहे खूप या ठिकाणी व्हरायटी लावलेली आहेत. परंतु आपल्याला शेतकऱ्याकडं अनेक प्रकारचे झाडं लावलेली असतात, ज्यामध्ये चिकू असेल, आंबा असेल, संत्रा, मोसंबी असे, पेरू असेल, असे भरपूर झाडं लावलेले शेतकऱ्यांनी आहेत. तर आता हा जो महिना संपत एंडिंग होत आहे मार्च महिना आणि एप्रिल आणि मेमध्ये खूप तापमान असल्यामुळं झाडाची मरत होऊ नये म्हणून आपल्याला कशा प्रकारे यामध्ये नियोजन करायचं आहे, या कडक उन्हामधून हाय टेम्परेचरमधून आपले झाडं जेणेकरून की डॅमेज होणं मरूनच म्हणून आपल्याला याची काळजी घ्यायची आहे. तर मग यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता ह्या प्लांट छोटा आहे, हे आंबा आहे, हा जो आंबा एक वर्षाचा आंबा आहे, या ठिकाणी लागवड झालेली आहे. तर आपण या ठिकाणी याचं उन्हापासून आपल्याला संरक्षण करायचं आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी हे जे साईट आहे या या साईटनं आपण दोन्ही या बाजूनं अशा या ठिकाणी आपण डेंच्या किंवा बरू टाकू शकतो. तर जेणेकरून की बरू आणि डेंच्या टाकल्यामुळं याचे जे हाईटपर्यंत तो वाढेल आणि उन्हापासून याचं संरक्षण होईल. आता या ठिकाणी आपल्याला सतत पाण्याचे नियोजन कसं करायचे, वॉटर मॅनेजमेंट कसं असायला पाहिजे, जेणेकरून की जे एक तर सकाळी आठ वाजताच्या आत बंद करा किंवा पाचच्या नंतर पाणी द्यायला सुरुवात करा, कारण हाय टेम्परेचरमध्ये बागात पाणी देऊ नका, कारण बागात पाणी दिल्यामुळं झाडाला शॉक लागण्याची दाट शक्यता असते. हा पेरूचा सुद्धा एल फोर्टी नाईनचा बाग आहे. आता या ठिकाणी आपल्याला याचे ड्रिपर उन्हाळ्यामध्ये चेक करायचे आहे, कोणत्या झाडापर्यंत पाणी जात आहे किंवा नाही. आता या ठिकाणी आपण व्यवस्थापनमध्ये ह्या ठिकाणी आपण ड्रिपर चेक केलेले आहे. या ठिकाणी हे पाणी पडत आहे.
पाणी पडत असल्यामुळं आपलं हे कंप्लीट चेक झालेलं आहे. आता या ठिकाणी काही ठिकाणी फळंसुद्धा लागलेले आहेत. आपल्याला या फळाच्या सुद्धा संरक्षण करायचं आहे, कारण पाणी जर असेल अशा हाय टेम्परेचरमध्ये तर आपले झाडं जीवन जगू शकतात किंवा पाणी जर नसेल तर आपले झाडं या ठिकाणी डॅमेज होऊ शकतात, वाळून जातात आणि मृत होतात. त्यासाठी आपल्याला यामध्ये पाणी नियोजन करीत असताना खूप काळजीपूर्वक करायचं आहे, कारण येणारा जो पिरियड आहे एप्रिल आणि मे महिना आहे, त्यामध्ये आपल्याला यामध्ये खूपच काळजी घ्यायची आहे की एक तर सकाळच्या पिरियडमध्ये पाणी तुम्ही देऊ शकता ड्रिपनं, लॅटरनं किंवा पाचच्या नंतर देऊ शकता तुम्ही, कारण हाय टेम्परेचरमध्ये आपल्याला पाणी द्यायचं नाही. आता या ठिकाणी खूप प्रकारचे झाडं आहेत. मी आता तुम्हाला या ठिकाणी जो आपला सीताफळ आहे बाळानगर, आपण बाळानगरकडे जात आहे, कारण आपल्या जे सूर्य डोक्यावर आहे खूप अतिशय टेम्परेचर आहे, कारण या टेम्परेचरमध्ये आपल्याला झाडं टिकवायचे आहेत, झाडं जगवायचे आहेत, त्यासाठी आपल्याला ही काळजी घेणं अत्यंत गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण बघू शकता, हे आपलं सीताफळ आहे बाळानगरचं, बाळानगर व्हरायटी आहे. या बाळानगर व्हरायटीमध्ये आपण आलेले. तसेच इकडं मँगोचा सुद्धा आहे, जे की केशर आंबा आहे, हे सुद्धा या ठिकाणी या मदर ब्लॉकमध्ये त्या ठिकाणी संत्रा, मोसंबीसुद्धा या ठिकाणी आपण या बागामध्ये आलेलो आहोत. तर आपल्याला यामध्ये अशा प्रकारची काळजी घ्यायची आहे की जे वॉटर मॅनेज कुठं ड्रीप दोन साईडनं, आता हे झाड मोठं आहे परंतु ए एका ड्रीपनं एका लॅटरनं याला काही होणार नाही, कारण या दुसऱ्यासुद्धा बाजूनं आपल्याला एक असंच लॅटर टाकायचं आहे, कारण एवढ्या टेम्परेचरमध्ये याला खूप पाणी लागणार आहे. त्यासाठी आपल्याला दोन लॅटर टाकायचे आहेत मोठे जर झाडं असताल तर. आता मोठे झाडं आपल्याला बघू या ठिकाणी. आता हे साधारण झाडं केशरचं आहे, आता हे खूप मोठं आहे, हा प्लांट खूप मोठा आहे. तर याच्या संरक्षणासाठी आपल्याला ज्या प्रकारे असे दोन लॅटर आहेत, एक दोन एक पलीकडच्या साईडनं टाकायचं आहे आणि एक अलीकडच्या साईडनं ऑलरेडी टाकलेलं आहे. तर अशा जर आपण व्यवस्थापन केलं तर आपले झाडं या ठिकाणी एवढ्या टेम्परेचरमध्ये चांगले राहू शकतात आणि उत्तम दर्जाचे राहू शकतात, जेणेकरून की जळणार नाहीत. कारण अशा कडक उन्हाळ्यामुळं कडक उन्हामुळं त्याच्या संरक्षण होईल. अशा प्रकारे आपण अशा फळबागामध्ये व्यवस्थापन करायला पाहिजे. आता शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी संत्रासुद्धा आहे, हे आपण बघू शकता, एन सी आर सीचा संत्रा आहे.
या बागामध्ये येण्याचं कारण असं आहे की बरेच शेतकऱ्याची आपल्याला फोन होते की काय नियोजन करायला पाहिजे उन्हाळ्यामध्ये, अशा कडक उन्हाळ्यात, जेणेकरून की आपले जे झाडं आहेत, जे फळबाग आहे ते उद्ध्वस्त होऊ नये, मरत मरू नयेत झाडं. त्यासाठी आपल्याला अशा प्रकारे पाण्याचं व्यवस्थापन करायला पाहिजे. शक्यतो तर एक सकाळी आठच्या नंतर पाणी देऊ नका, कारण ऊन होते आणि संध्याकाळी जे आहे ते पाचच्या नंतरच पाणी द्या. अशा माध्यमामधून आपल्या झाडाचं आपल्याला संरक्षण करता येईल. खूप टेम्परेचर आहे. आता या ठिकाणी कोकण बाडोलीसुद्धा जांभळून आहे आणि आवळासुद्धा आहे. हे बघू शकता तुम्ही या ठिकाणी एका साईडनं लेटर आहे, परंतु जे सकाळी जे आपण पाणी देतो त्या माध्यमामधून हे झाडं अशा प्रकारे हिरवे होत आहेत आणि याच्यावर ही नवती येत आहे. कारण उन्हामध्ये जर आपण याला पाणी दिलं तर या माध्यमामधून शॉक लागण्याची जास्त शक्यता असते. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण आपल्या बागामधलं नियोजन करायला पाहिजे. माझा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक छोटीशी कमेंट करा आणि तुमच्याकडं कोणता फळबाग आहे आणि उन्हाळ्यात तुम्ही कशा प्रकारचं व्यवस्थापन करता हे मला कमेंटमध्ये कळवा. भेटू दुसऱ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.